फायनल जो Pizza आहे, रात्री 12 वाजता Pizza बोलावायचं काम पडत आहे आपल्याला.
कोणता पनीर Pizza?
पनीर Pizza. काय नाही विचारत.
हो ना, मग तिले उपाशी होते ना ते, जेवले नव्हते ना.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज अचानकच व्हिडिओ घेत आहे. तुम्हाला म्हणसाल की बा एवढा रात्रीचा व्हिडिओ, हा जो व्हिडिओ आहे एकदम नाईटला शूट करत आहे मी. आणि इकडे बघा, आई पण झोपलेलीच आहे आणि आजी पण आहे झोपलेली. आणि एकदम रात्रीचा व्हिडिओ, आता काय सांगायचं, नेमकेच आता वगैरे बाहेरून आलो मी. आणि राधिकानं पण इकडं आवाज दिलेला होता की उठावा, थोडंसं मला भूक लागलेली आहे. आणि आता कोणाला सांगणार आहे? काय आलं
आताच फ्रेश झाली.
काय आलं
Pizza खायचा.
जरा सांग.
सकाळपासून प्रवास केला, आज खूप खूप मळमळ होत होती, त्यामुळे काहीच खाल्लं नव्हतं. तर आज मला भूक लागली 12 वाजता. Pizza खायला.
म्हणजे आता टाईम घेतला तर 12 वाजले ना, आता कसं बोलावं आणि काय बोलावं. आणि ते Pizzaच खायचं म्हणतोय, दुसरं काही चालणार नाही का?
Pizzaच खा वाटत मला.
Pizza खा वाटत आहेच. तर आता काय बोलायचं,
मग बोलवायचं ना काही.
आता कुठून बोलायचं पण पाहावं लागणार आहे. आता कोणाला तर सांगावं लागणार. आता ॲक्च्युली कसं सर्वजण झोपलेले आहे, कोणाला म्हणा आता.
ऑनलाईन बोलवा.
आता पण हे टाईम आहे का Pizza खायचा? कोण्या टायमाला असते का?
हां, जेवणच नाही केलं मी.
ॲक्च्युली व्हिडिओ शूटही नव्हता करायचा, पण डायरेक्ट इकडं उठले आणि डायरेक्ट म्हणायला लागली की आज भूक वगैरे लागली, माझं जेवण वगैरे झालेलं नाही आहे दुपारी व्यवस्थित ट्रॅव्हलिंगमध्ये. आणि आज बरंच फिरलेलो होतो आम्ही लोणावळ्यामध्ये. त्याच्यानं तिचा प्रवासातनी जे आहे जेवण पण नसेल झालं मला व्यवस्थित, माझं पण नाही झालं, कारण सकाळी पण उलट्या वगैरे झाल्या होत्या राधिकाला. आणि आता डायरेक्ट अचानकच म्हटलं Pizza वगैरे खायचं, काय करावं. ठीक आहे.
दुसरं काहीच नाही खाल्लं.
हो, आता घरी पण इकडं जे आहे सर्व जण झोपलेले आहे. आणखी आता काय स्वयंपाक पण नसेल.
एवढ्या रातचं काय रे बाबा आता,
एवढं अचानक काय करणार आता?
सारे लोक झोपले आता.
आई पण झोपलेलं तिकडं.
हो ना.
ओम भाऊला म्हणा लागेल आपल्याला की बा काहीतरी ऑर्डर कर, म्हणजे पिझ्झाचा ऑर्डर वगैरे करायचं आहे, जायचं आहे. आणि इकडे मामाचं चालू आहे TV वगैरे पाहणं, TV चालूच आहे इकडे बाबा. 12 वाजत आलेले वगैरे, 12 वाजले जवळपास आता. आणि आता काय बोलावं काहीच नाही चालू इकडं. असं अर्ध्या रातच्यानं, एवढ्या रातच्यानं तर कोणी देते का बरं ऑर्डर? एवढ्या रातच्यानं कोणी मागते का? काय गं,
हम्म.
एवढी रात्र झाली आणि पिझ्झाचं कसं काय बरं तुला आठवलं?
पिझ्झाचं आठवलं म्हणजे आला काल परवा दिवशी खाल्ला होता, डबल आठवण आली पिझ्झाच खायचं.
पिझ्झा खायचं आठवण आली म्हणजे का?
हम्म.
आई तुला काय वाटते, असं काही असं वेगळं खा वाटलं तर कधी
मग खा वाटते, सगळ्यालाच खा वाटते.
खा वाटते का एवढ्या रातच्यानं?
हो. तिची ते जेवलीच नाही ना ते. एक केळ खाल्लं होतं म्हणजे सकाळी, तेही पडलं.
हम्म.
भूक तर लागली आहे त्याचं पण. पण असं काही वेगळं असते का नाही तर प्रेग्नेन्सीमध्ये पण असं खा वाटते का काही?
तसंही खा वाटते, असंही खा वाटते.
हो का गं?
मग
हो.
काय कारण आहे नेमकी?
कारण म्हणजे खा वाटलं तर खातेस ना.
इच्छा झाली का?
हम्म.
काय करणार, अशी पण इच्छा आता. शेवटी काय बायकोनं सांगितल्यावर कसं आहे, कधी कधी करावं लागते हट्ट पुन्हा.
हम्म.
आणि आज तेच करणार आहे. खरं तर चालू होतं पहिली गोष्ट की बा बोलवायचा का नाही बोलवायचा, एवढा रातच्यानं येते का नाही येत. पण सांगितलं की म्हणून की येऊन जाईल म्हणून ऑर्डर दिलेली आहे. बघूया आता आला तर घेऊन यावं लागणार, येऊन जाईल ऑनलाईन.
ऑनलाईन येऊन जाते ना. हम्म.
का ते वेळ घेते, 20 मिनटं घेते जवळपास, अर्धा तासही लागू शकते. आजी बिचारी इकडे झोपलेले आहे आरामशीर, काय माहिती नाही वाटते. आई पण इकडे, आई पण झोपली पण आपल्या
झोपायचा टाईम झाला ना आता.
बाकीचे पण सर्वजण झोपलेले आहे घरचे, फक्त एक बाहेर होते मामा वगैरे, TV वगैरे पाहू होते, पण ते झोपले होते पडद्यावर.
ते 12 वाजे लोक येतच राहते.
हां, 12 वाजेला सवयच आहे मामाला नेहमी.
1 वाजे लोक बी झोपत नाही मामा.
हम्म.
हो.
तर आज फायनली आता Pizza येणार आहे. तर कुठून आणलेलं डायरेक्ट?
मी आत्ता कात्रजमधनं आणलं आहे, दत्तनगरमधनं.
हां, दत्तनगरमधून.
हो.
आणि आता किती वाजलेले?
आता रात्रीचे वाजले तेव्हा 12 वाजून 35 मिनटं झालेले.
जवळपास आहे असं आहे. एवढा उशीर झालेला आहे आज आणि तेही त्याने सेवा दिलेली इथं, कारण नक्की नव्हतं की येईल का नाही येणार, पण असं आलेलं आहे सध्या. चालते.
ओके दादा.
हां, याचं पेमेंट
पेमेंट केलेलं आहे तुम्ही?
बरं केलेलं आहे ना, तर उंभावनं ऑलरेडी पेमेंट केलेलं आहे त्याच्यामुळं. चला thank you दादा. दादा हो, पेमेंट चेक करून घ्या तुमचं आणि काही प्रॉब्लेम असेल ते पण सांगा.
एकच मिनटं दादा. रेंजच प्रॉब्लेम आहे, रेंज देता का तुमची थोडी?
हो ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. रेंजचा प्रॉब्लेम आहे आणि दिसत नाही पण बऱ्याच वेळा तर रेंजचा प्रॉब्लेम येते, कारण आमचं पण होतं असं होतं, पण आता नेमके चालू झालेलं आहे, त्याच्यानं अडचण कमी झालेलं आहे आमचं. 2 म्हणजे 3-4 दिवस झाले.
हा का?
हां, चालू झालेलं आहे व्यवस्थित. काय चालू आहे का? काय करता?
बसलो पिझ्झाची वाट
काहीच नाही वाटत.
बापरे.
पाहत.
तर फायनल Pizza आलेला आहे.
हम्म.
कारण किती वेळ लागला माहिती आहे का?
किती वेळ?
12 वाजतापासून तर डायरेक्ट आता किती झाले असेल, 20 झाले का 12:30 झाले? 12:30 वाजलेलं असेल जवळपास अंदाजीच.
हो.
झालेलं असतं.
तसं आहे. कसा आहे कुठला Pizza, कुठला फ्लेवर आहे काय बघ बरं.
काय मन वेगळंच होतं काही खायचं. आपण मनाला थांबू नाही शकत.
हो, पण खतरनाक असतं बा, काय बायकोची पण इच्छा पुरी करावी लागते कधी कधी. कारण आज काय म्हणणार आहे, आता काहीच नाही म्हणू शकत आपण याला. आता आपल्या जर ग्राउंडवर खेळत असतं तर काहीच नसतं बोलू शकलो आपण,
नाही.
कारण आपल्या इथं सुविधा नाही आहे, ऑनलाईन येत पण नाही.
तेव्हा तेव्हा आठवण नाही नसते.
आणि इकडं बरं झालं उंभवणं वगैरे ऑर्डर वगैरे दिली तर ते चांगलं राहिलं आणि इकडे Pizza भेटला. मला वाटतं काल ते एक तर पाण्यात नाही आलं तुझ्या, त्याच्यामुळे आज आठवलं असेल असं पण होऊ शकते, किंवा मग 2 दिवसाआधी खाण्यात नाही आलं असेल.
हम्म. म्हणून आठवलं ना.
आईला इकडं हसायला वाटते.
पाहिलाच नाही मी अजून.
नाही पाहिलंच नाही का?
हम्म.
तर असं आहे, आईची पण खायची पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे. हो.
तू खाल्ला का याच्या आधी?
हो.
बघ ना, हे बघा मित्रांनो, असं आहे फायनल जो Pizza आहे, रात्री 12 वाजता Pizza बोलायचं काम पडत आहे आपल्याला,
कोणत्या पनीर Pizza?
पनीर Pizza. आणि आणलेला अर्धा तासाच्या आतच दिलेला आहे त्यानं.
हम्म.
300 रुपयाचं जे आहे याचं बिल वगैरे आहे. काय करणार, एवढा रच्चांचा सेवा देत असेल तर त्याचं पण बरोबर आहे. काय ते
हे टाकायचं ना त्याच्यात मिक्स करायचं.
काय आहे? सॉस, चटणी.
हम्म.
Oregano oil, oregano.
आणि हे
गंजर वगैरे असेल ते पेस्ट राहते.
मस्त राहते पिझ्झा.
ते जास्त घेऊ नको,
नाही.
थोडंसं टाक काहीतरी मसाला. मसाला घेऊच नको जास्त. आणि तुझ्या हिशोबाने आता खाल्लं तर चालते दोघेजणी.
खा.
अरे पण रात्री 12 आणि 1 वाजता कमाल आहे पण.
जेवलीच नाही ते आज, जेवलीच नाही.
सकाळपासून तेच झालेलं आहे.
मग
छान.
चांगलं आहे.
हे एक मोठी कमाल आहे. इच्छा होती माझी Pizza खायची, पण नवऱ्यानं मागवलं ताबडतोब. है ना?
हो, नाही तर भेटते ना.
इथं अनाज करणं काय होते माहिती आहे का, तू खायची इच्छा झाली होती काहीतरी, पण आता काय बोलवणार आहे किचनमध्ये, काय करशील म्हटलं, बाकीच्याला पण झोपेतून उठवणं, तुलाही माहिती नाही काही किचनमधलं एवढं.
तेच तर.
आणि आई पण करून देणार दिले असतं, पण आईचं पण काय म्हणणार आहे. पण आता तुला Pizza खावटला तर मग त्याच्याच पुढं काहीच नाही करता येत आपल्याला. घरी तर खूप काही असते बनवायला, पण आता ठीक आहे मग काय हरकत नाही, इथं अवेलेबल झालं. पण जर पर्याय नसता तर आपल्या गावच्या ठिकाणी, खेड्याच्या ठिकाणी काहीच पर्याय नसता, जे आहे तेच करून खायला लागलं असतं.
पर्याय नसतं. हां. तेच तर.
तर असा पण एक फायदा आहे खेड्यातला आणि शहरातला. शहरातनी कसं वेळेवर भेटते पण हां, आणि याची सेवा 3 वाजेपर्यंत असं सांगितलं की 3 वाजेपर्यंत चालू राहते, त्याच्यामुळेच आपल्याला भेटलेला Pizza वगैरे.
त्या होतं.
आलं चटणी वगैरे मसाला आणि हां थोडासा खाण्यात पण आलेला आहे, तुम्ही पाहिलं असणार.
खाल्ला अर्धा. हम्म.
मस्त लागलं. छान.
मग पुण्यात राहिले याचं का
येऊ ना, आपल्याला फायदा नाही पण पुण्याला येऊ.
खाऊन का बरं?
तिकडंच आहे आपलं सर्व.
आपलं शेती घर दार सर्व तिकडं आहे आणि पुण्याला आपल्यासारख्याला परवडत पण नाही, कारण खूप महाग आहे, खूप जास्त आहे, पैसा वगैरे जास्त लागतो. कारण हे कसं वेळेवर भेटते सुविधा, पण तसा पैसा पण जाते.
तेच तर आहे.
आई पण आहे, आईचं तर झोपेतून उठले बाबा आज काय काय झालं काय नाही विचारत.
हम्म. हो ना, मग तिले उपाशी होती ना ते, जेवले नव्हते ना.
त्या दिवशीला खूप चांगला होता.
असं शिळा वगैरे वाटत नाही ना?
नाही, ताजे गरम आहे ना.
नाही तर मग कसं आहे, पहिलेच वातावरण असं आणि जर व्यवस्थित असलं ठीक आहे म्हणा.
गरम आहे. हं.
तर आजचा असाच आहे, कारण कधी काय वाटेल काही सांगता नाही येत. जसं की राधिकाला आज अचानक खायला वाटलं Pizza वगैरे रात्री 12ला.
भेटून गेला नाही तर.
12चं म्हणताना पण केव्हाही भेटू शकते समथिंग.
हो.
पुण्यात सिटीतनी कधी केव्हा काही भेटू शकते.
हो.
खाला प्याला फक्त आपल्या खेड्यातच असते, जे की या टायमाला कधी किचनमध्ये काही केलं पण नसेल आजपर्यंत, आईनं पण आणि राधिकानं पण.
मिळत नाही.
खेड्यात लोक झोपा होते का? शहरातले लोक झोपत नाहीत.
तेच तर.
दिनारात्र चालू राहते.
किती वाजेपर्यंत राहते बाप्पा?
हो.
शेवटी वातावरण असतं म्हणा. कधी काय आता Pizza बर्गर सर्व चायनीज आयटम आलेले. हे फक्त टेस्टी फूड आहे आणि थोडा वेळ चवीला चांगलं लागतात ना.
तेच तर. तसं चांगलं नसतं ना चायनीज
पण खायची इच्छा कधी काय होईल काही सांगता नाही येत.
खा इच्छा झाली तर खायचं.
असं 12 वाजता लोक खायला. कमी
लोकांचं आता काय करणार आहे, लोकांचं काय इच्छा आहे, खा वाटलं तर काय सांगायला काही हरकत नाही.
लोकांचं काय देणं घेणं आपल्याला?
12 वाजता.
आपल्याला भेटला ना.
हो, नसता भेटलं तर मग ठीक आहे, पण पुण्यासारख्या ठिकाणी सहज भेटून गेलं.
हो.
आणि एक तर प्रवास पण झालेला आहे बराचसा लोणावळ्यामधला पण.
तेच तर. त्यामुळे थकून गेलं जीव. जरासं आराम केला तर चांगलं वाटलं.
हो, चला खाऊन घ्या तेवढा आणि लगेच नंतर आराम करा दोघीजणी पण.
हो.
असं खा वाटते नाही पण कधी कधी का आता शेवटी काय बायकोनं म्हटल्यावर आणावं लागते, आणावंच लागते असं पण काही नसते, पण ते वेळेवर भेटलं म्हणूनच आणलेलं आपण.
आणावंच लागतं.
आणि कसं आहे आता नाही तर मग ती आताच इच्छा होत असते खायची.
तेच तर.
आणखी काय काय होतं
सांगन ते आता आलं ते इच्छा.
आता काय नाही.
जसं मन गेलं, जशी इच्छा झाली तसं खायचं.
फक्त मी अर्धा खाल्ला.
आजच विचारून घेतो का?
भरलं पोट माझं. खाऊन घे.
खाता येते दोघीजण खा थोडं थोडं, कारण आणखी बरंच आहे त्यामध्ये.
नाही बाबा, हा. हम्म. खाल्ला तिला जेवढा म्या खाल्ले दोन घास.
बस.
चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथं संपूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.